हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे कैरीचं लोणचं. तर चला तर मग आता आपण बनवूया. तर आता मी बनवते कैरीचं लोणचं. तर इथे मी कैऱ्या घेतल्यात अडीच किलो. तर आधी मी कैऱ्या कापून घेते. आणि इथं हा अर्णव आहे आमच्या बाजूवाला ना, बाजूचा मुलगा.
ते कोणाचं
तुझं नाव तुझं नाव सांग अर्णव.
नाही.
अर्णव आहे ना?
हा.
हां.
ते कोणाचं फोन?
आ
तो कोणाचा फोन आहे?
माझा.
तुला आहे का?
हो. तर आता ना मी कैऱ्या कापून घेते. याच्यामधला आधी दोन भाग करून घेते कैरीचे. आता याचे मी तुकडे करून घेणार आहे. कट करून घेते मी बारीक. तर आता आम्ही ना कैऱ्या कापून घेतोय. बहीण पण आहे इथं मला मदत करायला. तर हे बघा, पटापट आता कैऱ्या कापून घेतोय. अर्णव पण हसतोय. तर कैऱ्या सगळ्या कापून घेतल्यात मी. तर आता मी काय करते, कैऱ्यांना कापलेले मी धुवून घेते दोन पाण्यामध्ये. तर आता मी ना कैऱ्या धुवून घेतल्यात दोन वेळा स्वच्छ. आता याच्यामध्ये ना मी मीठ घालणार आहे. तर मी दोन चमच मीठ घालते आणि याच्यामध्ये हळद पण घालणार आहे मी अर्धा चमच. आणि मिक्स करून घेते मी आता कैऱ्या. म्हणजे चांगलं कैऱ्याला मीठ आणि हळद लागलं पाहिजे असं मी मिक्स करते. झाले मिक्स करून. तर आता मी ना झाकून ठेवणार आहे थोडा टाइम, अर्धा तास. तर आता अर्धा तास झालाय, कैरीला हळद आणि मीठ लावलेलं आणि कैरीला आता पाणी पण सुटलंय. तर आता मी कैऱ्या काढून घेते प्लेटात.
तर कैऱ्या आता मी काढून घेतल्यात दोन्ही भांड्यात. तर आता या कैऱ्या ना मी सुकवून घेणार आहे, म्हणजे जरासा पंख्याखाली, म्हणजे त्याचा वल्ला पण आहे ना तो कमी होईल. तर आता असं मी सुकवून घेते पंख्याखाली. आता मी लोणच्याचा मसाला बनवते. तर गॅसवर पॅन ठेवलाय. तर इथे मी राई घेतली एक वाटी, थोडीशी परतून घेते मी, फक्त एक मिनटं परतून घेणार आहे मी राई. तर राई आता परतून झाले, आता मी काढून घेते वाटीत. तर आता मी धने घेतलेत एक वाटी, ते पण घालते आणि धने पण आता मी परतून घेणार आहे. तर आता धने पण झालेत परतून, धने पण आता मी वाटीत काढून घेते. तर आता बडीशॉप आहे अर्धी वाटी, ती पण परतून घेते. बडीशॉप पण झाले भाजून. आता कलौंजी आहे दोन चम्मच, मोठे दोन चम्मच, ती पण परतून घेते. तर आता मेथी आहेत एक चम्मच, मोठा एक चम्मच घेतले मी मेथी, मेथीच्या बिया, त्या पण मी परतून घेणार आहे चांगल्या. तर आता लाल सुक्या मिरच्या आहे त्या पण परतून घेणार आहे. तर आता मिरच्या पण झाल्यात परतून. तर आता मी गॅस बंद करते. आणि आता मी सगळं भाजून घेतलंय ना हे मसाल्याचं, सगळे लोणच्याचे मसाले, ते सगळे आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर इथं मी लोणच्याचा मसाला करून घेतलाय, मिक्सरला असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम बारीक पण नाही केलाय आणि एकदम मोठा पण नाही, मीडियम असा मसाला करून घेतलाय. तर आता इथं मी कैऱ्या सुकवून घेतल्यात थोड्याशा, म्हणजे असं पाणी सुकवून घेतलंय. आता त्याच्यामध्ये हा मी मसाला घालते लोणच्याचा.
सगळा घालून घेते. आणि इथं मी लसूण घेतलेला अर्धा वाटी, तो असा चेचून घेतलाय. लसूण पण घालते मी. लोणच्यात लसूण घातला ना का छान लागतो, म्हणजे लोणचं खूप मस्त लागतं लसूण घातलं का. तर आता मी मिक्स करून घेते मसाला. तर आता मी फोडणीचं भांडं ठेवते मी गॅसवर. इथं मी तेल गरम करून पण ठेवले लोणच्यासाठी, लोणच्यामध्ये घालायला. एक लिटर तेल घेतलेलं मी, त्याच्यातलं थोडंसं फोडणीच्या भांड्यात घालते. तेल गरम झाले, आता इथं मी राई घेतले दोन चम्मच, ती घालते. आणि इथं मी हिंग घेतलाय दोन चम्मच, तो पण घालते मी. आता राई थोडीशी तडतडून घेणार आहे मी. तर आता राई पण तडतडले. तर आता मी फोडणी घालते लोणच्यामध्ये. तर इथं तेल आहे गरम केलेलं साईडला, ते पण घालते मी. तर आता मी लोणच्यामध्ये मीठ घालते चवीनुसार. आधी पण मीठ लावलेलं होतं, म्हणजे आपल्याला हवं तेवढं टाकायचं, आपल्याला वाटेल जेवढं लागेल ना लोणच्यासाठी तेवढंच मी घालते. तर आता मी लाल मसाला घालते, दोन चमच लाल मसाला. आता मिक्स करून घेते मी लोणचं. झालं आता मिक्स करून. आता इथं मी तेल गरम करून ठेवलेलं ते घालते.
मिक्स करून घेते मी लोणचं. झालं मिक्स करून, दिसतंय खूप मस्त मिक्स केल्यावर लोणचं. तर आता मिक्स करून झाले, मस्त असं लोणचं झालंय, कलर पण खूप मस्त आलाय. तर हे लोणचं ना पंधरा दिवसांनी किंवा एक महिन्यानंतर हे तयार होईल. तर आता हे गरम आहे ना, मी गरम तेल ओतले लोणच्यामध्ये, तर हे थंड झाल्यानंतर मी बरणीत भरून ठेवेन नंतरला. आणि आज मी बनवलं लोणचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.